Pure tussar silk आणि पूर्ण हे नीम जरी, प्युअर जरी. याला असं ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट दिलं, डिफरंट बॉल कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कॉटन सिल्क मध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये पदर आणि ब्लाऊज आहे. वेडिंग वेअरसाठी वगैरे उत्तम कलेक्शन.
हो, वेडिंग लुक्स वगैरे. गडवाल, स्मॉल बुटीस, स्मॉल बॉर्डर्स,
हे प्युअर लिननमध्ये प्रिंटेड दुपट्टा.
डिजिटल प्रिंट में दुपट्टा 2.5 मीटर असेल ना.
हा डिजिटल प्रिंट, हा डिजिटल प्रिंटचा दुपट्टा आहे आणि हे पूर्ण रेशन थ्रेड वर्क आहे, चंदेरी कॉटनमध्ये गोटापत्तीवर.
कलमकारी प्रिंट्स वगैरे.
कलमकारी प्रिंट आहे.
हो.
नेकवरती असं पॅच वर्क आहे.
हा, प्रिंट मध्ये पण छान कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये असं व्हाईट कलर.
हे व्हाईट कलर मध्ये थ्रेड वर्क आहे.
हो हो, त्याच्यामध्ये पण असे तुम्हाला युनिक डिझाईन्स वगैरे पण चांगले आहेत.
नेकवरती असं थ्रेड वर्क आहे.
हो, तर मग असं प्रिंटेड दुपट्टा आहे, कलमकारी लुक्स, लाईट कलर्स मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी. सर्व अनारकली स्टाईल आहे.
एक ड्रेस घ्यायला म्हणून आलो आणि बरेच घेतलेले आहेत.
हो, खूप ड्रेस घेतले.
आणि हे सर्व थान आहेत तुम्हाला 50% मध्ये.
50% ऑफ.
हो.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण आलो आहोत ठाणे येथे. तर Thane West Naupada Gokhale Road येथील कॉटन बाजार या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर मंडळी, कॉटन बाजार तर्फे यंदाच्या समर सीझनसाठी खास कॉटन का मेलाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या कॉटन का मेलामध्ये काय काय उपलब्ध असणार आहे, काय डिस्काउंट असणार आहे, काय ऑफर्स असणार आहे, ह्यावरती एक नजर मारूया. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला इकडचा ऍड्रेस, लोकेशन, लँडमार्क आणि इथे यायचं कसं ह्या सर्व गोष्टी समजावून सांगतो. Cotton Bazar, ground floor, Arjun Tower, Naupada, Gokhale Road, Thane West 400602. आणि इकडे यायचं कसं तर ठाणे स्टेशन वेस्टला उतरल्यावरती तुम्हाला गोखले रोडला यायचं आहे आणि गोखले रोडवरती तुम्हाला एक साधारण 5 ते 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. त्यानंतर तुम्हाला हा Arjun Tower दिसेल आणि या अर्जुन टॉवरच्या ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला हे कॉटन बाजार स्टोअर दिसेल. आणि जर इकडचा लँडमार्क सांगायचा झाला तर फोर हर, श्रीमती आणि केतन ज्वेलर्स या स्टोअरच्या एक्झॅक्टली समोरच हे कॉटन बाजार स्टोअर आहे. तर आता आपण कॉटन बाजार कॉटन का मेलामध्ये एंटर करूया. तर इथे राईटला आणि लेफ्टला असे यांचे दोन सेक्शन आहेत. तर आता आपण यांच्या सारीज, अनस्टिच ड्रेस मटेरियल्स या सेक्शनमध्ये प्रवेश करूया. तर आता आपल्याकडे कॉटन बाजार कॉटन का मेलाचे तेजसजी आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं व्लॉगमध्ये. विविध प्रकारच्या कॉटनच्या साड्या आहेत.
हो.
फक्त एकदा डिस्काउंट आणि ऑफर सांग
सर, आपल्याकडे डिस्काउंट ऑल 22% ऑफ आहे.
ऑन ऑल सारीज.
और दुसरी एक ऑफर आहे, तीन घेतली तर एक चौथी फ्री आहे. ती पण एक चांगली ऑफर आहे तुम्हाला.
तर याच्यामध्ये स्टार्टिंग आणि एंडिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग 1200 ते आपले 10-15 हजार पर्यंत कॉटनच्या साडीज आहेत.
तर आपण पाहूया एक एक.
हो, हे आपलं प्युअर साऊथ कॉटन मध्ये
म्हणजे विविध राज्यातल्या कॉटनचं कलेक्शन आहे.
हो, प्युअर साऊथ कॉटन मध्ये पूर्ण असं जरीचं पल्लू आहे, फुल बुट्टी ऑल ओव्हर.
छोट्या छोट्या बुट्टी आहेत.
हो, याच्यामध्ये खूप व्हरायटी आहेत तुम्हाला साऊथ कॉटन मध्ये. हे अशी रेशम विविंग मध्ये, अशी विविंग मध्ये हे पण छान कलेक्शन आहे. त्यामध्ये खूप व्हरायटी आहे तुम्हाला साऊथ कॉटन मध्ये. और नंतर मग हे कलकत्ता कॉटन येते, सॉफ्ट मल कॉटन मध्ये.
कलकत्ता कॉटन.
कलकत्ता कॉटन मध्ये सॉफ्ट येते एकदम मल कॉटन मध्ये, मल मध्ये.
ह्या मल कॉटनच्या साड्या आता समर सीझनसाठी एकदम बेस्ट आहेत ना.
हो, समर, हो, छान दिसतात समरच्या हिशोबाने. याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीज छान आहे तुम्हाला डिफरंट पल्लू, pastel side अशी युनिक असे पल्लू आहेत त्याचे,
एकदम light colour, pastel shade, फॅन्सी पदर आहे.
असं फॅन्सी पण आहे. टसर सिल्कचे वगैरे येतात, सिल्कची पण व्हरायटी तुम्हाला असे ब्लॉक प्रिंट वगैरे, प्युअर टसर सिल्क आणि पूर्ण हे नीम जरी, प्युअर जरी, सॉफ्ट जरी, युनिक असे डिझाईन्स आहेत. त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे तुम्हाला. हे सर्व जयपूरचे आहेत, ब्लॉक प्रिंट वगैरे, हे पण एक व्हरायटी छान आहे. महेश्वरी, हो, ऑफिस वेअर साठी वगैरे छान.
ऑफिस वेअरसाठी एकदम उत्तम कलेक्शन. इंडिगो कलर आहे ना,
इंडिगो मध्ये अशी महेश्वरी बॉर्डर्स आहे त्याला, स्मॉल बॉर्डर्स. त्याच्यामध्ये पण अशी डिफरंट व्हरायटीज वगैरे छान आहे तुम्हाला. एक कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन वगैरे, कॉन्ट्रास्ट मध्ये
एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट.
एकदम सॉफ्ट आहे. याला असं ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट दिलंय, डिफरंट ब्लाऊज, contrast blouse.
कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आणि ब्लाऊज आहे.
Yes, थोडं लाईट वर्क पाहिजे, लाईट वर्क मध्ये पण छान आहे.
हे सिक्वेन्स वर्क आहे ना.
हा, अनेक व्हरायटी छान आहे, पण मस्त दिसेल. त्याच्यामध्ये पण लोटस डिझाईन आहे, खूप डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये.
कलर्स आणि पॅटर्न्स तुमच्यामध्ये खूप अवेलेबल आहे.
हो, खूप डिझाईन्स आहे, युनिक डिझाईन्स येतील, कलर्स येतील, असे geometric designs, unique collection, geometric designs. Officer वगैरे साठी छान लुक्स आहेत. ऑल आपल्याकडे 22% ऑफ आहे ऑल साड्यांवरती. प्रत्येक साडीवरती तुम्हाला 22% वगैरे भेटून जाईल. खूप व्हरायटी आली साड्यांमध्ये.
म्हणजे एक साडी घ्या किंवा दोन साडी घ्या, सर्व साड्यांवरती 22% ऑफ.
हो, 3 साडी घेतली तर आपली एक चौथी ऑफर आहे, चौथी फ्री आहे लोएस्ट प्राइसची. ऑल डिझाईन्स युनिक असे ब्लॉक प्रिंट्स, ब्लॉक मस्त, खूप छान डिझाईन्स आले त्याच्यामध्ये.
व्हायब्रंट colours आहेत सर्व.
अजून पण खूप व्हरायटी याच्यामध्ये प्रिंट.
आता कोणत्या साड्यांची व्हरायटी पाहतोय आपण?
आपण आता पाहतोय एक महेश्वरी आहे, चंदेरी आहे, त्याच्यामध्ये पण खूप चांगले व्हरायटी आले तुम्हाला. अशी चंदेरी कॉटन.
वेडिंग वेअरसाठी वगैरे उत्तम कलेक्शन.
हो, वेडिंग लुक्स वगैरे, थोडं समर वेअर कॉटन सिल्क मध्ये हँडलूम आहे पूर्ण.
रेड वरती गोल्डन जरीचं वर्क आहे.
त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी. चंदेरी.
मीनाकारी बुट्टे आहेत.
हा, मीना बुट्टी, स्मॉल असं मीना बुट्टी. अशी पुढे चेक्स मध्ये पण छान आहे चंदेरी मध्ये.
मोठे मोठे चेक्स आहेत नाही?
हो, चेक्स, मोठे चेक्स, विविंग मध्ये चेक्स आहेत, छान दिसेल याच्यामध्ये. कलर्स छान आहेत. बाकी मग दुसरी व्हरायटी येते एक मग महेश्वरी मध्ये एक येते. महेश्वरी म्हणजे सिल्वर बॉर्डर्स, प्युअर महेश्वरी मध्ये छान असे सिल्वर बॉर्डर्स टाकले त्याला. त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी तुम्हाला.
सिल्वर जरीचं वर्क आहे.
हो, सिल्वर जरी, त्यात गोल्ड जरी पण येते तुम्हाला अशी. पण छान थोडं कॉन्ट्रास्ट खूप आहे. कॉन्ट्रास्ट बुट्टी येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाउज, असं कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये. मग नंतर एक येतं गडवाल मध्ये. आता हँडलूम गडवाल पण चाललंय खूप असं. हँडलूम गडवाल, स्मॉल बुटीस, स्मॉल बॉर्डर्स, कॉन्ट्रास्ट पल्लू. ते पण एक व्हरायटी छान आहे. कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज येईल त्याला आणि असा फुल जरीचा पल्लू येईल त्याला.
कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
ते पण एक व्हरायटी छान आहे. त्याच्यामध्ये पण खूप कलर्स, डिझाईन्स युनिक असे, युनिक असे कलर्स. त्याच्यामध्ये कशी बॉर्डरलेस मध्ये पण छान एक व्हरायटी छान आहे.
म्हणजे रेग्युलर वेअर असतील, ऑफिस वेअर असतील, ते वेडिंग वेअर, एथनिक वेअर सर्व कलेक्शन आहे.
हो, सर्व कलेक्शन आहे.
त्यानंतर पुढे काय पाहतोय आपण?
पुढे पाहतोय आपल्याला थोडा फॅन्सी कलेक्शन आहे, थोडा लिलन, ते थोडे लिलन मध्ये वगैरे थोडस.
Linen fabric,
हा, लिलन, प्युअर लिलन आहे.
pure linen fabric,
हा, त्याच्यावरती असं मस्त असं वर्क केलंय त्याला, रेशम वर्क केलंय फुल. त्याच्यामध्ये पण छान असं कलेक्शन आहे तुम्हाला.
रेशम बुट्ट्यांचं वर्क आहे.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला असं प्रिंट्स पाहिजे तर प्रिंटेड मध्ये पण छान आले, प्रिंट्स पण छान आहे.
हे डिजिटल प्रिंट आहे ना?
ते प्युअर लिलन मध्येच.
प्युअर लिलन.
आणि चांगले लाईट कलर आहे, पेस्टल शेड्स आहे.
हा, याच्यामध्ये चांगले पेस्टल कलर येतील तुम्हाला. लिलन मध्ये खूप असे पेस्टल कलर छान. हे पण एक व्हरायटी छान आहे. त्याला हलकस असं बॉर्डर्स आहेत, पूर्ण हँडवर्कचे बॉर्डर्स आहेत. अशा हँडवर्कचे बॉर्डर्स आहेत.
त्यानंतर एक कोटा डोरिया फॅब्रिक आहे ना,
हे कोटामध्ये थोडस रेशम वर्क असं पण छान कोटामध्ये.
कोटा डोरीवरती रेशम थ्रेड आहे आणि त्याचबरोबर जरी विविंग आहे.
हा, याला जरीची बॉर्डर आहे पूर्ण अशी.
आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत.
हा, वेगवेगळे कलर्स येतील तुम्हाला, वेगवेगळे डिझाईन्स येतील.
बघा, त्याचबरोबर असं West Bengal special kantha work sari
हा, cotton वरती काथावर
with gonda work.
With गोंडा आहे. त्यात खूप सारे डिझाईन्स येतील युनिक असे.
तर कलर्स आणि पॅटर्न्स तुमच्याकडे खूप अवेलेबल आहेत आणि त्यासाठी स्टोअरलाच व्हिजिट करावं लागेल, तर तुम्ही जास्त एक्सप्लोअर करू शकता,
हो, हा, स्टोअरला व्हिजिट केलं तर तुम्हाला खूप अशी व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला स्टोअरमध्ये जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त एक्सप्लोअर करू शकता. तर आता यांचा हाफ प्राईस म्हणजे 50% ऑफचा सेक्शन आहे. आणि काय काय अवेलेबल आहे इथे?
ते 50% मध्ये तुम्हाला साडीज आहे, ड्रेस मटेरियल आहे, दोन्ही व्हरायटी खूप सारे आहेत, म्हणजे फ्लॅट 50% सर्व.
फ्लॅट 50% ऑफ आहे. पाहूया एक एक.
हा, हे असे मल कॉटनच्या वगैरे, तसेच मल कॉटनचे छान असे व्हरायटी ब्लॉक प्रिंटचे.
ब्लॉक प्रिंटवाल्या साड्या आहेत.
नंतर मग असे बनारस कॉटनच्या वगैरे, बनारस फ्लॅट 50% वाले आहेत सर्व.
हे सर्व फ्लॅट 50% ऑफ.
नंतर मग तुम्हाला असे हँडलूम कॉटनच्या वगैरे पण आहेत, असे हँडलूम कॉटन्सच्या वगैरे पण छान आहेत सर्व 50% मध्ये, ऑल 50%.
आणि ह्या ज्या सर्व ऑफर आहेत ते 1 एप्रिल पासून 30 एप्रिल पर्यंत असणार आहे.
हो, 30 एप्रिल पर्यंत आपली ऑफर आहे. नंतर मग असे ड्रेस मटेरियल पण छान आहेत तुम्हाला ऑफर्स मध्ये 50% मध्ये.
टॉप बॉटम दुपट्टा ना,
असे टॉप आहे, बॉटम, दुपट्टा.
3 पीस
हा, 3 पीस तुम्हाला भेटून जाईल त्याच्यामध्ये.
अनस्टिच ड्रेस मटेरियल,
हा, अनस्टिच आहेत सर्व.
ह्यावरती सुद्धा 50% ऑफ आहे.
50% टॉप्स आहे, दुपट्टा, बॉटम, खूप साऱ्या व्हरायटी आहेत ड्रेस मटेरियल मध्ये पण.
त्याच्यामध्ये पण चिकनकारी वर्क असलेले
हो, चिकनकारी वर्क सर्व 50% मध्ये ड्रेस मटेरियल.
आणि पाहू शकता की कलर्स आणि पॅटर्न्स भरपूर अवेलेबल आहेत.
हो, 50%.
तुम्हाला आता जास्तीत जास्त एक्सप्लोअर करता तुम्हाला स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
हो, स्टोअरला व्हिजिट करावं लागेल, खूप सारी व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला 50% मध्ये.
तर आता आपण यांच्या अनस्टिच ड्रेस मटेरियल या सेक्शनमध्ये आलेलो आहोत.
हो,
आणि एकंदर इथे कशी ऑफर आहे, काय डिस्काउंट आहे?
आपल्याकडे 22% डिस्काउंट आहे.
On all products buy 1 or 2.
Buy 1 or 2. हां,
आणि जर 3 बाय केले तर,
3 घेतले तर एक फ्री मिळेल त्याच्यावर तुम्हाला, फ्री मिळणार.
3 बाय केले तर त्याच्यावरती चौथी फ्री आहे. आणि ह्याच्यामध्ये काय स्टार्टिंग आणि एंडिंग रेंज?
1450 सुरुवात आहे, नंतर आपल्याला 10, 12, 15 पर्यंत मिळून जाईल, 1000पर्यंत डिस्काउंट मिळेल.
हां, ओके.
लखनौ वर्क आहे, प्युअर कॉटन आहे, जयपूर हँडलूम चंदेरी कॉटन मटेरियल आहे आणि टसर सिल्क, खादी सिल्क असं सर्व मटेरियल मिळेल. हे बघा, हे कॉटन लखनौ वर्क आहे, याच्यामध्ये दुपट्टा आहे आणि हे पूर्ण लखनौ वर्क आहे, Lucknow chikankari work.
Lucknowi chikankari work.
Top bottom dupatta,
Top bottom dupatta 3 piece येणार पूर्ण. आणि याच्यामध्ये एक हा एक कॉटन येईल, हे कॉटन, हे पण 3 पीसच आहे. दुपट्टा आहे, बॉटम आहे आणि हे टॉप आहे. याच्यामध्ये बाटिक प्रिंट आहे आणि एक चंदेरी कॉटन आहे.
बाटिक प्रिंट आहे नाही,
हे दुपट्टा आहे प्रिंटेड, त्याचा बॉटम आणि हे टॉप. याच्यामध्ये सर्व मिरर वर्क आहे, नेक येईल, नेक वर्क पूर्ण येईल त्याच्यामध्ये. आणि हे गोटापत्ती, चंदेरी कॉटनवरती गोटापत्ती वर्क आहे, हे वर्क गोटापत्ती वर्क आहे.
हेवी वर्क असले,
दुपट्टा आणि हे प्रिंट पूर्ण त्याचे हे गोटापत्ती, गोटापत्ती वर्क प्रिंटेड चंदेरी, ते गोटापत्ती वर्क येईल.
ब्लॉक प्रिंट आहे आणि त्याच्यावरती गोटापत्ती वर्क,
आणि हे प्युअर खादी सिल्क आहे, हे प्युअर खादी शिफॉनचा दुपट्टा आणि हे बॉटम आणि हे काश्मीरी वर्क आहे त्याच्यावरती.
शिफॉनचा दुपट्टा,
हे प्युअर टसर, हे pure tussar silk आहे.
टसर silk,
आणि असं प्युअर लिनन पाहिजे, लिननवरती पण असं नाजूक वर्क आहे. हे प्युअर लिनन मध्ये प्रिंटेड दुपट्टा,
डिजिटल प्रिंट में दुपट्टा, 2.5 मीटर असेल ना.
हा डिजिटल प्रिंट, हा डिजिटल प्रिंटचा दुपट्टा आहे आणि हे पूर्ण रेशन थ्रेड वर्क आहे, मटेरियल लिनन आहे.
ऑफिस वेअर पासून ते एथनिक वेअर सर्व कलेक्शन तुमच्याकडे अवेलेबल.
हा रेग्युलर ऑफिस सर्व कलेक्शन आहे. अजून एक जयपूरचं कॉटन येईल, प्युअर हँडलूम जयपूरचा गुलाब, हा
जयपुरी कॉटन समरसाठी एकदम उपयुक्त आहे.
समरसाठी नाजूक प्रिंट आहे. हे पण व्हरायटी अवेलेबल आहे, अवेलेबल व्हरायटी आहे सर्व. हे जयपूरचं कॉटन ब्लॉक प्रिंट सर्व. हे इंडिगो कलर आहे चंदेरी कॉटन मध्ये.
म्हणजे मगाशी जी महेश्वरी चंदेरी साडी बघितली त्यामध्ये अनस्टिच ड्रेस मटेरियल सुद्धा आहे.
हा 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 तर हे इंडिगो कलर आहे जयपूर पण, हा ड्रेस मटेरियल. बाकी इतर खूप व्हरायटी आहेत मीडियम रेंज पासून सर्व.
बघा, यांच्याकडे असे बरेच कलर ऑप्शन्स आहे, पॅटर्न ऑप्शन्स आहे
चंदेरी कॉटन आहे, बाटिक आहे, हो लिनन वरती वर्क आहे.
आणि त्यासाठी तुम्हाला स्टोअरला व्हिजिट करावं लागेल, तरच तुम्ही जास्तीत जास्त एक्सप्लोअर करू शकता.
हो.
तर आता यांचा ड्रेस सेटचा सेक्शन आहे, त्यामध्ये आपण एंटर करूया. तर आता आपण यांच्या ड्रेस सेट्सच्या सेक्शनमध्ये आहोत. तर इथे एकंदरीत कशी ऑफर असणार आहे?
इतर आपण आपले फ्लॅट 20% ऑफ आहे all product.
On all product, buy one or two.
और हाँ, और दुसरी ऑफर ती तीन घेतली तर एक चौथा फ्री आहे, ती पण एक ऑफर आहे.
आणि याच्यामध्ये काय असेल स्टार्टिंग आणि एंडिंग रेंज,
स्टार्टिंग रेंज आहे 1400 1500 अशी रेंज स्टार्टिंग रेंज आहे.
आणि एंडिंग काय असेल?
एंडिंग तुम्हाला घेणार तर ड्रेसेस मध्ये 10-15 पर्यंत आहे ड्रेसेस.
म्हणजे जसं वर्क असेल, जसं फॅब्रिक असेल तशी प्राइस वाढत जाईल.
हा, वर्क असेल तसं फॅब्रिक असेल. हो.
ठीक आहे, पाहूया एक एक.
हो, हे आपण बघताय आता एक स्ट्रेट कुर्तीस, स्ट्रेट कुर्तीस मध्ये कलमकारी प्रिंट्स वगैरे.
कलमकारी प्रिंट आहे, नेकवरती असं पॅच वर्क आहे.
हो. हा, नेकला असं पॅच, असं वर्क, काथा वर्क केलंय त्याच्यावरती.
ओके,
हे पण छान आहे. मग नंतर मग अशी हे पण एक स्ट्रीट मध्येच असे त्याला जामनेर टाईपची बुट्टी टाकली.
बुट्टे ऍड केलेले आहेत.
हा, बुट्टी ऍड विविंग आहे आणि असं कलमकारीचा असा पॅच दिलाय त्याला. हे पण एक कलेक्शन छान आहे.
कुर्तीज मध्ये सायझेस कसे अवेलेबल आहेत?
साईज तुम्हाला मग मीडियम पासून ते 444 पर्यंत आहेत आपल्याकडे size.
Okay, up to 444 plus sizes पण अवेलेबल आहे.
हो, triple, हो, प्लस साईज पण आहेत. आणि हे कुर्तीस मध्ये पण एक फ्लेअर मध्ये एक छान आलाय. ए लाईन कुर्तीस फ्लेअर.
फ्लेअर ए लाईन आहे नाही?
हो, पण एक पॅटर्न छान आहे. याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, कलर्स आहेत.
कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
हो, नंतर मग अशी हे पण एक पॅटर्न छान आहे कुर्तीस.
ए लाईन मध्ये with collar.
A line. हो, हे ए लाईन मध्येच, ए लाईन मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत तुम्हाला. हे बघा. हे सर्व ए लाईन मध्ये. नंतर मग एक प्युअर लिलन मध्ये पण एक फॅब्रिक छान आहे मला, एक सॉफ्ट लिलन आहे स्ट्रेट मध्ये, अशा ब्लॉक प्रिंट येतील. हे प्युअर लिलन आहे, पण एक व्हरायटी छान आहे. नंतर मग एक वन पीस मध्ये एक छान आहे तसे प्युअर कॉटन मध्ये लॉंग असे one piece.
One piece gown बोलू शकतो ना याला?
हो, याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत तुम्हाला. प्युअर मल कॉटन आहे, फॅब्रिक तसं छान आहे.
मल कॉटन.
हो, नंतर मग असे जीन्स वरती वगैरे असे शॉर्ट कुर्ती पाहिजे तर शॉर्ट कुर्तीमध्ये पण असे खूप साऱ्या व्हरायटी आहेत तुम्हाला. प्रिंट आहेत, असे स्ट्राईप मध्ये.
ह्याच्यामध्ये सायझेस कसे असतील?
साईज ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मीडियम ते 444 पर्यंत भेटून जाईल.
ओके ओके,
याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे बघा शॉर्ट कुर्तीज.
पॅच वर्क वगैरे केलेलं आहे.
हो, त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत तुम्हाला. अशा युनिक अशा प्रिंट्स भेटतील. जामदानी बुटीस मध्ये पण खूप सारे शॉर्ट मध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
आणि हे पाठीमागे संपूर्ण कलेक्शन आहे ना, शॉर्ट आणि लॉंग कुर्तीचं.
हे संपूर्ण स्ट्रेट, लॉंग, वन पीस असे खूप साऱ्या व्हरायटी आहेत तुम्हाला कुर्तीस मध्ये कलेक्शन मध्ये.
हे बघा, हे असं संपूर्ण कलेक्शन आहे. आणि हे कलेक्शन जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
हो, स्टोअरला व्हिजिट केले तर खूप सारे व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला, फॅब्रिक बघायला भेटेल छान असं कॉटनचं.
जास्तीत जास्त एक्सप्लोर करू शकता.
हो.
अच्छा, आणि त्यावर तुम्ही डिस्प्ले सुद्धा खूप सुंदररित्या सजवलेलं आहे.
हो, हे शॉर्ट कुर्तीज आहेत सर, जीन्स वरती वगैरे वेअर करू शकता असे चांगले असे शॉर्ट कुर्तीज आहेत.
पाठीमागे कोणत्या आहेत त्या कुर्तीत? अच्छा,
हे बघा, असे वर्क वगैरे पण छान आहे त्याचं.
त्याच्यावरती असं वर्क वगैरे केलेलं आहे
हो, वर्क केलंय. कॉलर्स पाहिजे, कॉलर्स लुक्स पण छान आहे त्याला शर्ट पॅटर्न मध्ये.
शर्ट पॅटर्न मध्ये.
त्याच्यामध्ये पण असे प्रिंट्स आहेत, प्रिंट मध्ये पण छान कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये असं व्हाईट कलर.
हे व्हाईट कलर मध्ये थ्रेड वर्क आहे.
हो हो, थ्रेड वर्क आहे. समरच्या हिशोबाने ऍक्च्युली छान दिसतो. थोडं western look, spaghetti style, one piece style वगैरे पण छान आले. त्याच्यामध्ये पण असे तुम्हाला युनिक डिझाईन्स वगैरे पण चांगले युनिक डिझाईन्स आहेत. असे प्रिंट्स पाहिजे, प्रिंट आहेत. असे वन पीस वगैरे वेअर करू शकता, असे व्हरायटी छान आहे त्याच्यामध्ये पण.
तर आता इथे हा प्रॉपर ड्रेस सेट असणार आहे, टॉप बॉटम दुपट्टा.
हो, फुल सेट मध्ये आहे.
पाहूया एक एक.
हो, हे फुल सेट आहे प्युअर कॉटन मध्ये.
टॉप्स आहे,
ए लाईन कुर्ती आहे
बॉटम आहे
चेक्समध्ये आणि बॉटमला पण असं थोडंसं वर्क केलेलं आहे.
आणि त्याला असं हो, आणि हे दुपट्टा आहे कॉटनच, ॲप्लिक वर्क आहे, प्रिंट आहे, ब्लॉक प्रिंट अशी.
कलमकारी डिझाईन,
हो, कलमकारी डिझाईन आहे.
त्याचबरोबर नेकवरती असं पॅच वर्क,
नेकला असं पॅच वर्क आहे, प्लेन अशी पॅन्ट दिली त्याला, स्ट्रेट पॅन्ट. असं कॉटनचाच दुपट्टा आहे त्याला.
म्हणजे तुला तो लार्जच हवाय.
कलमकारीचा दुपट्टा.
हा, कलमकारी कॉटनचाच दुपट्टा आहे, छान असं.
लार्जच हवाय, एक्सेल नको. हा बरोबर आहे. पाठवून बघू.
हो, कलमकारीचा असं दुपट्टा आहे कॉटनचाच.
गरजच नाही कसली, आहे तसाच बरोबर आहे.
ठीक आहे,
नंतर मग तुम्हाला असं पण छान आहे,
म्हणून मला अंदाजच होता, म्हणजे एक्सेल विक्सेल मला भयंकरच आहे. मग आता आपण जे निवडले ते एक्सेल वगैरे साईज ना बंद करायचा.
प्युअर कॉटन. त्याला हलकंसं वर्क दिलंय,
थोडंसं सिक्वेन्स वर्क आहे त्याच्यावरती.
नाही नाही, बरोबर आहे.
सिक्वेन्स वर्क आहे. त्याला अशी कॉटनचा दुपट्टा आहे, प्रिंटेड अशी पॅन्ट दिली, पण छान आहे.
तो घालूनच बघितलाय. हो, घालूनच बघितलं. हा पण घालून बघितलाय.
सर्व प्युअर कॉटन मध्ये छान कलेक्शन असं.
तो वरचा माझा ऑर्डर करायचा आहे, हा तुझा बरोबर आहे. तुझे तीन बरोबर झाले, माझा ऑर्डर करायचा आहे.
ब्राईट कलर्स पाहिजे, ब्राईट कलर्स पण.
पण मग हा मला बरोबर होता तो बघून. हो, तू घालून
नेकवरती असं थ्रेड वर्क आहे.
हो, तर मग असं प्रिंटेड दुपट्टा आहे, कलमकारी लुक्स.
मधला मधला.
अच्छा, एक महत्वाची गोष्ट विचारायची आहे की समजा ऑल्टरेशन वगैरे करायचं असेल तर?
हो, ते फ्री कॉस्ट तुम्हाला ऑल्टर करून भेटून जाईल. ते चेंजिंग रूम वगैरे पण आहे, ट्रायल करू शकता तुम्ही. का असेल तर तुम्हाला ऑल्टरचं वगैरे ते होऊन जाणार लगेच. हे बघा. पण छान असं वर्क केलं.
मल्टी कलर थ्रेड वर्क आहे,
हो, प्युअर लिलन मध्ये पण छान आहे, सॉफ्ट लिलन मध्ये.
व्ही नेक मध्ये नाही,
हा, सिवलेस आहे. हा, येस, पण छान आहे, सॉफ्ट टू पीस आहे विथ पॅडल.
स्लीवलेस आहे, टू पीस आहे. ओके, आणि पाठीमागे सर्व व्हरायटी आहे तुमच्याकडे.
त्याच्यामध्ये सर्व व्हरायटी आहे, कॉटन आहे, कॉटन सिल्क आहे.
त्याचबरोबर असं सुंदर सुंदर ब्लॉक प्रिंट पण अवेलेबल आहे,
हो, हे अजरक प्रिंटचे वगैरे, अनारकली स्टाईल वगैरे, 3 पीस. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन्स खूप सारे आहेत. हो. हे छान असे कलर्स कॉम्बिनेशन आहेत. हो, असे डिझाईन्स पण चांगले अवेलेबल भेटून जातील तुम्हाला. लाईट कलर्स मध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी. हे सर्व अनारकली स्टाईल आहे. तर मग हे एक लॉंग मध्ये पण छान आहे. हे लॉंग मध्ये one piece style, pure cotton मध्येच आहे, पण छान व्हरायटी.
flare दिलेलं आहे, पाठी आणि पुढे डिझाईन वर्क आहे.
हो, मागे पण अशी तुम्हाला डिझाईन्स.
अच्छा, त्याचबरोबर तुमच्याकडे थान म्हणजे फॅब्रिक सुद्धा अवेलेबल आहेत ना?
हो, फॅब्रिक पण अवेलेबल आहेत, ते पण थोडेसे 50% मध्ये पण आहेत. हे सर्व थान आहेत तुम्हाला 50% मध्ये.
50% ऑफ आहे याच्यावरती.
हो, कॉटन आहे, कॉटन सिल्कचे वगैरे छान आहे तुम्हाला असे.
तर थानमध्ये काही असे ऑप्शन्स आहेत जे फ्लॅट 22% ऑफ आहेत.
हो, फ्लॅट 22 वाले पण आहेत. हे असे युनिक प्रिंट वगैरे आहेत.
ब्लॉक प्रिंट वगैरे प्युअर कॉटनची ऑफर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला युनिक डिझाईन्स वगैरे पण बघायला भेटतील. असे इकतचे वगैरे पण फॅब्रिक छान आहेत. हे इकतचे वगैरे छान आहेत. मग हे थोडेसे डार्क कलर.
पटोला आहे ना?
हो, पटोलामध्ये.
तर काही ग्राहक वर्गाची आपण प्रतिक्रिया घेऊया. हॅपी कस्टमर्स आहेत माझ्याबरोबर.
श्रुती गोखले माझं नाव आणि मी ठाण्यातूनच आले.
माझं नाव वरदा गोडबोले. मी पण ठाण्यातूनच आले, नौपाड्यातनच आले.
आणि आज काय खरेदी केली आहे?
आज खूप कपडे खरेदी केलेत, खूप ड्रेस घेतलेत.
हो, भरपूर आम्ही ड्रेसेस घेतले.
अचानक ही खरेदी झाली. माझा मुलगा आणि सून इकडे आले होते आणि त्यांनी आम्हाला फोन केला, इथे खूप छान कलेक्शन आहे. आलो आणि एक ड्रेस घ्यायला म्हणून आलो आणि बरेच घेतलेले आहेत.
हो, खूप ड्रेस घेतले आम्ही.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला इकडचं कलेक्शन आवडलेलं आहे.
हा.
नक्कीच.
आणि इकडचा स्टाफ कसा आहे?
अगदी कोऑपरेटिव्ह.
चांगले व्यवस्थित कोऑपरेट करतो तुम्हाला.
चांगलं आहे.
तर त्या ऍड्रेस, इकडचा ऍड्रेस सांगा जरा.
सर, स्टेशनला उतरलात तर Gokhale Road म्हणून फेमस आहे. गोखले रोडला आलात की आपला एक Arjun Tower, Arjun Tower मध्येच आपला Cotton Bazar आहे.
Arjun Tower फेमस आहे.
Arjun Tower फेमस आहे.
आणि ठाणे स्टेशनवर किती डिस्टन्स आहे वॉकिंग?
फक्त 5 मिनिटावरती सर. सकाळी 9:30 10 वाजेपर्यंत ओपन होतं.
ओके.
रात्री आपलं 9:45, 9:30, 9:45 वाजेपर्यंत चालू असतं.
आणि ऑल डेज ओपन असतं?
ऑल डेज ओपन असतं आपलं.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण Thane West Naupada Gokhale Road येथील Cotton Bazar कॉटन का मेला एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि N for Naik ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.